गोन्साल्विसच्या या वक्तव्यावरून त्या तोंडाला डांबर फासूया आपण.
कोण फासणार डांबर?
सगळे सर्व महिला पण फासतील आणि आम्ही पण जाणार.
29 गावांच्या बद्दल स्नेहा पंडित बोलत का नाहीयेत?
ते जी न्यायालयात गेली, आता न्यायालयाने जो निर्णय दिलाय तो आपल्याला मानावाच लागेल.
की स्नेहा पंडित यांना मी देखील प्रश्न विचारलेला आहे, तेव्हा माझ्या प्रश्नाला पण त्यांनी उत्तर दिलेलं नाही. हा मुद्दा तर खूप मोठा आहे ना, हे पब्लिक ऐसा जानती है.
नाही मुद्दा हा, कारण त्या टायमाला विद्यमान महापौर राजीव पाटील यांनी न्यायालयात याचिका दाखल केली याच्याबद्दल, गावं वगळू नये, ही महापालिकेतच राहावी. मग तो लढा खूप प्रलंबित होता, किती वर्षानुवर्ष चालला तो.
विवेक पंडितांची आणि राजू पाटीलची दोस्ती असं काहीसं चित्र दिसत, पण महायुतीत मिठाचा खडा दिसतोय.
महायुतीमध्ये आहोत नाही हो, त्यांचा दरबार होता तेव्हा राजन नाईक जे आमचे नालासोपाराचे Vasai Virar नालासोपाराचे जे आमदार आहेत 132 विधानसभेचे, ते पण एका कामानिमित्त होते बाहेर. आणि 132 विधानसभेचे आमच्या आमदार सौ स्नेहाताई या दिल्लीमध्ये आहेत.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार. या निवडणुकीसाठी युत्या, महाविकास आघाड्या सगळ्याच कामाला लागेल आपल्याला दिसतं. खास करून वसई तालुक्याचा इतिहास जर पाहिला तर सध्या काही दिवसांपासून आपल्याला महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडला की काय अशी काहीशी परिस्थिती पाहायला मिळते. 2 दिवसापूर्वी शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी जनता दरबार भरवला होता. या जनता दरबाराला भारतीय जनता पार्टीचे जे दोन्ही आमदार आहेत ते उपस्थित का नव्हते? ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांनी वसईचे आमदार स्नेहा पंडित दुबे यांच्यावरती जहरी टीका केलेली आहे आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे भूपेश राऊत आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया या सर्व विषयी भूपेश राऊत यांची नेमकी काय भूमिका आहे. राऊत साहेब, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
सर नमस्कार.
ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांनी भारतीय जनता पार्टी या पक्षावरती टीका केलेली आहे. त्याचबरोबर तुमचे नरेंद्र मोदी वोट चोर आहेत, तुम्ही मतांची चोरी करून सत्तेवरती येता, काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वप्रथम जिमी गोन्साल्विस हे काँग्रेसचे प्रवक्ते, स्वतःला मोठे प्रवक्ते समजतात वसईमध्ये, ते मोदीजींच्या बद्दल आणि भारतीय जनता पार्टीच्या बद्दल सतत विष म्हणजे म्हणतात ना की एक फेक नॅरेटिव्ह आणि लोकांमध्ये असं दर्शवतं की भारतीय जनता पार्टी किती खालच्या दर्जाची पार्टी आहे असं. पण सर्वप्रथम मी त्या जिमी गोन्साल्विसला असं म्हणतो की भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि या जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मोदीजींना जो वोट चोर म्हणतो, तर वोट चोरी झाली असती तर इकडे जनतेने निवडून दिलं नसतं. 200-250 खासदार जे निवडून आले ते वोट चोरी निवडून आले का? काँग्रेसचे फक्त 99 खासदार आलेले आहेत. आता वोट चोरी झाली असती तर मग कर्नाटकमध्ये त्यांचं राज्य कसं आहे?
आहे ना, 2-4 ठिकाणी देशामध्ये काँग्रेसचं राज्य आहे, मग ते वोट चोरीने चाललेलं आहे का? आता वोट चोरी वोट चोरी करून त्यांनी प्रूव्ह करून दाखवावं ना वोट चोरी कशी झाली ती. निवडणूक आयोगाने पण सांगितलंय की तुम्ही प्रूव्ह करून दाखवा, तुमचे पुरावे द्या. कोणते पुरावे दिले राहुल गांधींनी? आणि हा राहिला प्रश्न जिमी गोन्साल्विसचा. आता जिमी गोन्साल्विसचा आहे ना, आता तर मला असं वाटते चारित्र्यावरती मला थोडा संशय यायला लागलेला आहे. कारण नेमका संशय असा आहे की काय माहिती का, कारण या माणसाला संस्कृती कोणती नाहीये.
संशय म्हणजे नेमकं काय?
एक ऍडव्होकेट, तुमची ती मुलाखत पाहिली मी की त्यांनी काहीतरी आमच्या आमदार, वसईचे आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्याबद्दल त्यांनी त्यांच्या पोशाखावरनं काहीतरी अभद्र टिप्पणी केली की ते फक्त पोशाख नवीन नवीन कपडे घालून फिरतात. तर एका महिलेबद्दल अशी टीका करणं कितपत योग्य आहे? याच्यावरून त्याची संस्कृती काय ती कळते. त्या त्यांचा पोशाख घालून फिरता असा त्यांचा वैयक्तिक आहे, ते कोणत्या पोशाख. आणि आजपर्यंत लोकांनी पाहिलेलं गेल्या 8 महिन्यामध्ये स्नेहाताई कशा व्यवस्थित पोशाखामध्ये सर्व ठिकाणी फिरतात. हे जे बोलतात ना जिमी गोन्साल्विस, म्हणजे जिभेला हाड नाहीये. मला असं वाटतं की आता आमच्या महिला ज्या संघटना आहेत त्यांच्या जे आमच्या अध्यक्ष ताई पण सांगितलंय की जिमी गोन्साल्विसच्या या वक्तव्यावरून त्या तोंडाला डांबर फसवूया आपण. आता
कोण फासणार डांबर?
सगळे सर्व महिला पण फासतील आणि आम्ही पण जाणार, कारण त्यांचं अति चाललेलं आहे. महिलेबद्दल आदर करता येत नाही ज्यांना, यांची हीच संस्कृती आहे का?
अच्छा, एक प्रश्न आहे जो वसई तालुक्यातील हरित पट्ट्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनात आहे. तुम्ही पण हरित पट्ट्यात राहता. 2011ला हरित पट्ट्याच्या विरोधात एक याचिका दाखल होते. ती याचिका दाखल करणारे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटील ती याचिका दाखल करतात. या विरोधात विवेक पंडित एक मोठा लढा उभा करतात, परंतु 29 गावांच्या बद्दल स्नेहा पंडित बोलत का नाहीयेत हा एक खूप मोठा प्रश्न. त्यांनी बोलायला पाहिजे. एकेकाळी त्यांच्या वडिलांनी या 29 गावांसाठी जीवाचं रान केलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की हे 29 गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळली पाहिजेत, परंतु आज जी काही भूमिका आहे ती दुटप्पी भूमिका दिसते. त्या बाबतीत काय सांगाल? का भारतीय जनता पार्टीचे नेते या विषयावर बोलत का नाही?
सर्वप्रथम तुम्ही जो हा मुद्दा काढला 29 गावाचा, तर तो 29 गावाचा मुद्दा हा लढा जो होता तो विवेक भाऊंनी त्या टायमाला 2009ला आमदार निवडून आल्यानंतर लढा दिला. त्यांनी अन्यायाच्या विरोधामध्ये, या महानगरपालिकेच्या विरोधामध्ये खूप लढा दिला, संघर्ष केला. पण कालांतराने हा विषय सगळा न्यायप्रविष्ट झाला.
ही सर्व प्रक्रिया जी न्यायालयात गेली, आता न्यायालयाने जो निर्णय दिलाय तो आपल्याला मानावाच लागेल.
पण न्यायालयाचा निर्णय काहीसा वेगळा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मनसुबा काहीसा वेगळा आहे. जर जनमताला तुम्ही मानताय, जर 29 गावांना गावकऱ्यांचा विरोध असेल आणि जर ती गावं तुम्हाला Vasai Virar शहर महानगरपालिकेत आणायची असतील तर तशी तरतूद तुम्ही का नाही करत? ती जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया चुकीचीच आहे ना. त्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी लोकांना संशय वाटतोय ना. मग ती जी भूमिका आहे ती स्नेहा पंडित यांना मी देखील प्रश्न विचारलेला आहे, तेव्हा माझ्या प्रश्नांना पण त्यांनी उत्तर दिलेलं नाही ना. चला, जिमी गोन्साल्विस यांनी त्यांच्या पोशाखाबद्दल बोलले, याचं समर्थन कोणीच करणार नाही, परंतु ते जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तर खरे आहेत ना सर.
आता 29 गावांचा हा मुद्दा जो आहे ना तो तुम्हाला आजही माहिती आहे. आता पण त्याला न्यायालयाने काय त्याचा हे काय दिला, म्हणजे काय म्हणतात त्याला, न्यायालयामध्ये जेव्हा ही प्रक्रिया चालू होती तो जिमी गोन्साल्विस म्हणतो की मी गेलेला आणि विजय पाटील गेलेले, त्याही लढा दिला, अजून लढा चालू आहे. पण जो न्याय दिलेला न्यायालयाने त्याच्यामध्ये आपल्या सरकारने पण आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
याच्यामध्ये एक विषय असा आहे की गोविंद बोडके जे या अगोदरचे जिल्हा अधिकारी होते त्यांनी एक GR काढला होता आणि त्यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांना असं सांगितलं होतं की ही गावं 29 गावं पुनश्च Vasai Virar शहर महानगरपालिकेत घ्या. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की ही गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळलेली आहेत. मग खरं कोण बोलतोय? कलेक्टर खरं बोलतायत, कोर्ट खरं बोलतंय की भारतीय जनता पार्टी खरं बोलतंय? हा मुद्दा तर खूप मोठा आहे ना.
नाही, मुद्दा हा एक लक्षात ठेवा, कसं माहिती का, 2009 ला Vasai Virar शहर महानगरपालिका आली, बरोबर.
हे पब्लिक है, सब जानती है.
वसईमध्ये महानगरपालिका 2009 ला आली. 2009 ला आल्यानंतर आमचे त्या काळचे आमदार विवेक भाऊ पंडित यांनी लढा दिला. 2014 पर्यंत परत त्या केसेस कोर्टामध्ये गेल्या, कारण त्या टायमाला विद्यमान महापौर काय राजीव पाटील यांनी न्यायालयात याचिका दाखल केली याच्याबद्दल, गावं वगळू नये, ही महापालिकेतच राहावी. मग तो लढा खूप प्रलंबित होता, किती वर्षानुवर्ष चालला तो. मग कोर्टाने 2 वेळा त्याच्यावर डिसिजन दिली, पुन्हा त्याच्यावरती ते लढत राहिले. आणि आज अशी परिस्थिती आहे की आता जे कोर्टाने दिलेलं आहे ते आपण आपल्याला मान्य करावं लागेल. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की 29 गावं वगळायची होती, लढा आपण देत होती, तर त्या टायमाला महानगरपालिकेची जेव्हा इलेक्शन लागली गावं पकडून, तेव्हा मी तर म्हणतो तेव्हाच त्या इलेक्शनवर बहिष्कार टाकायला होता ना.
नाही,
तेव्हा पण जन आंदोलनचे 22 हे नगरसेवक निवडून आलेले, तर तेव्हाच बहिष्कार टाकला असता ना. म्हणजे पश्चिम पट्ट्यामध्ये आमच्यावर जी महानगरपालिका लादलेली आहे, आम्हाला महानगरपालिका पाहिजेच नाही, तर आम्ही लढणार नाही.
तुम्ही का? तुमचं काय मत आहे? तुम्ही पण या हरित पट्ट्यातच राहताय, तुमचं काय मत आहे?
हो. आता बघा, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत याच्यामध्ये फरक काय आहे? जेव्हा आपल्या नागरिकशास्त्रामध्ये 5वी का 6वी मध्ये झालेलं आहे, जेव्हा एखाद्या भागाचा विकास, जेव्हा जनसंख्या वाढते तेव्हा त्या भागाचा विकास तेवढची ती ग्रामपंचायत करू शकत नाही. ग्रामपंचायतीला एक मर्यादा आहेत आणि त्या मर्यादेच्या बाहेर ग्रामपंचायत जाऊ शकत नाही, तेवढे तेवढ्या लोकांचा विकास करू शकत नाही. मग जनसंख्या जेव्हा वाढते तेव्हा तुम्हाला विकास करायचा असतो, तेव्हा तिकडे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका असते, महानगरपालिकेच्या माध्यमातून कामं होऊ शकतात.
मग हेच तर पूर्वी बहुजन विकास आघाडी सांगत होती. मग याचा अर्थ असा आहे की हितेंद्र ठाकूरांची जी पूर्वीची भूमिका होती ती योग्य होती.
हा,
मग आता Hitendra Thakur चुकीचे कसे असू शकतात?
बघा,
मग जर जिमी गोन्साल्विस Hitendra Thakur यांची बाजू घेत असेल तर त्याचं चुकतं कुठे?
मग Hitendra Thakur चुकीचं होते, 2009 ला महानगरपालिका आणली असं मी कोणी कोणी तुम्हाला म्हणलं की मी Hitendra Thakur चुकीचे होते का नव्हते? फक्त एवढंच आहे की महानगरपालिका आणली तेव्हा लोकांचा रोष होता की आम्हाला महानगरपालिका नकोय. कारण कसं आहे माहिती का, सांगतो तुम्हाला, महानगरपालिका आल्यानंतर आपले परिसरामध्ये घरपट्ट्या वाढणार किंवा टॅक्सेशन वाढणार, हे होणार ते होणार, अशा बऱ्याचशा अशा फेक नॅरेटिव्ह आहेत ना, हे पसरवले आहेत.
मग जर फेक निगेटिव्ह पसरत असतील तर तुमच्या पक्षांच्या लोकांची जबाबदारी नाही का? आता तुमचे श्याम पाटकर दिसत नाही, जे एकेकाळी गाव बचाव समिती आंदोलनामध्ये सहभाग त्यांचा होता, मोलाचं सहकार्य त्यांचा होता. असे किती लोक आहेत की ते आता विवेक पंडितांना सोडून गेलेले आहेत. विवेक पंडितांची आणि राजू पाटीलची दोस्ती असं काहीसं चित्र दिसते. कारण आता जर तुम्हाला काय वाटते, Vasai Virar शहर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी मजबूत आहे का?
आहे ना, का नाही आहे? तुम्ही बघितलं ना आता Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आता तुम्ही पाहिलं, आपली पहिली सर्वप्रथम पालघरची निवडणूक झाली लोकसभेची, खासदार निवडून आले.
इतकी मजबूत आहे की तुम्ही स्वबळावरती लढण्याच्या गोष्टी करताय,
आम्ही स्वबळावर नाही, आम्ही आता महायुतीमध्ये आहोत.
पण महायुतीत मिठाचा खडा दिसतोय.
नाही हो, ते मिठाचे खडे.
मग जेव्हा मला सांगा, प्रताप सरनाईक एक मंत्री, परिवहन मंत्री एक जनता दरबार घेतो, मग त्याला भारतीय जनता पार्टीचे दोन्ही आमदार गैरहजर राहतात.
सांगतो त्याचं उत्तर देतो तुम्हाला. ज्या दिवशी जो जनता दरबार होता तेव्हा राजन नाईक जे आमचे नालासोपाराचे Vasai Virar नालासोपाराचे जे आमदार आहेत 132 विधानसभेचे, ते पण एका कामानिमित्त होते बाहेर. आणि 133 विधानसभेचे आमच्या आमदार सौ स्नेहाताई या दिल्लीमध्ये आहेत, कारण त्यांना आता एक संयोजक म्हणून पद मिळालेलं आहे, म्हणजे त्यांना जबाबदारी दिलेली आहे, तर त्याच्यासाठी त्यांना दिल्लीला बाबा दिलेल्या आहेत त्या, त्यामुळे त्यावेळी त्या कार्यक्रमात नव्हत्या.
नाही, पण इतर वेळेला तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते छातीला कमळ लावून फिरतात, त्यावेळेला त्या दिवशी फिरत नव्हते.
हो,
असं वाटत होतं की शिवसेनेला कुठेतरी असं वाटतंय की आता आमचं काही खरं नाही, आम्हाला पण शक्ती प्रदर्शन करावं लागेल. तो एक शक्ती प्रदर्शन होता.
नाही, हा चुकीचा समज आहे. आणि कसं आहे माहिती का, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी दिलेला आहे, असं काय नाहीये, कोणताच मिठाचा खडा नाहीये. सरनाईक साहेब आलेले, सरनाईक साहेबांचा दौरा ह्याच्या अगोदर होता, तेव्हा आम्ही सगळे थांबलेले सर्व होते, कारण त्या टायमाला गणेश नाईक येऊन गेलेले पालकमंत्री आणि वनमंत्री, आणि त्याच दिवशी सरनाईक साहेबांचा होता, पण ठाण्याला ट्रॅफिक लागल्यामुळे सरनाईक साहेबांचा दौरा हा कॅन्सल करून पुढे ढकलण्यात आला.
मला एक प्रश्न आहे राऊत साहेब तुम्हाला, ज्याप्रमाणे आज तुम्ही माझ्याशी बोलताय, तुम्ही जिमी गोन्साल्विस यांना उत्तर देताय, हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्या गोष्टी आमदारांनी करायला नको का? ज्या वेळेला आमदारांना पत्रकार विचारायला जातात तेव्हा पत्रकारांच्या उत्तरांना तुमचे आमदार उत्तर का देत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे ना. आणि एखाद्या पत्रकारांनी जर का भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलायचं सुरुवात केली की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक त्यांना टार्गेट करताय, असं का? कारण काय याच्या मागचं? का लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने बोलू नये?
नाही, पण असं नाही ना, पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांमुळे तर लोकांमध्ये सगळे म्हणजे या गोष्टी पोहोचतात. आजकाल युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोक प्रत्येक जण घरोघरी बसून बघतात की काय चाललेलं आहे ते. असं काही नाही, भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या माणसांनी किंवा कोणत्या प्रवक्त्याने असं पत्रकारांच्या विरोधात कोणीच लिहिलेलं आहे. हा, काही पत्रकार आहेत की जे फक्त एकाच पक्षाची भूमिका मांडतात आणि दुसऱ्या पक्षावरती टीका जास्त करतात. तो माहितीच आहे कोण आहेत ते. त्याच्यामुळे अशा लोकांना आम्ही त्यांच्या माध्यमातून उत्तर देतो, प्रत्युत्तर देतो.
राजू पाटलांच्या दोस्तीचं काय?
आता राजू पाटलांची दोस्ती कोणाकोणाबरोबर आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर असं पर्टिक्युलर सांगत असेल की विवेक भाऊंबरोबर दोस्ती, असं काय नाही.
नाही, विवेक भाऊंचाच नाही मी म्हणत आहे, भारतीय जनता पार्टी आणि राजू पाटील हे समीकरण सुरू आहे. आज जर भारतीय जनता पार्टीकडे 3 आमदार आहेत, एक खासदार आहे, राज्यात तुमची सरकार आहे, केंद्रात तुमची सरकार आहे, मग तुम्हाला राजू पाटलांची गरज का लागते?
आम्ही असं कुठे म्हटलं की राजू पाटलांचीच गरज लागते किंवा राजू पाटलांनी कुठे सांगितलं की मला भारतीय जनता पार्टीची गरज आहे असं
राजू पाटलाला तुम्ही दावणीला बांधलेलं आहे, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारे राजू पाटील एक असा प्यादा आहे, जिथे पाहिजे तिथे भारतीय जनता पार्टी त्यांना वापरते.
असं तुम्ही म्हणतात हो.
नाही, चित्र दिसतंय, पब्लिक आहे, सब जानती है.
पब्लिक सब जानती है. पण आता तुम्ही मला सांगा, आता त्या दिवशी जेव्हा मिटिंग झाली कधी गणपतीच्या याच्यावर, तेव्हा Hitendra ठाकूरांच्या बाजूला तर राजू पाटील बसलेले होते.
ते फक्त त्यांची एक भूमिका होती बसायचं म्हणून ते बसले होते, पण ते जे पूर्वीचे राजू पाटील आणि Hitendra Thakur दोघांच्या वाढदिवसामध्ये एकच दिवसाचा गॅप आहे. यांचा जन्म 1 तारखेचा आहे तर हितेंद्र ठाकूर यांचा जन्म 3 तारखेचा आहे.
<coughs> बरोबर.
पण ते कुठेतरी त्याच्यामध्ये पण भारतीय जनता पार्टीने आता विष कालवलेलं आहे.
नाही हो, असं भारतीय जनता पार्टीला कोणी टाइम आहे असं कोणामध्ये वीज कारवायला?
आता 20 तारखेचा शेवटची तारीख दिली की 20 तारखेला राजू पाटील भाजपा देणार.
तो आता कोण येणार कोण जाणार हे तर इन्कमिंग चालू आहे.
पण इन्कमिंग कशाला?
ज्यांची इच्छा आहे त्यांनी यावं, आपण लक्षात ठेवा.
माझा एक प्रश्न आहे की जर भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते आहेत ज्यांनी लढा दिलाय, बीजेपीच्या विरोधात ते लढलेत, काहींनी तर मार खाल्लाय, त्यांचं भविष्य काय? एखादा नवीन माजी नगरसेवक आला, स्वाभाविक आहे त्याला तिकीट मिळणार, मग जुन्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजाच उचलायचे.
नाही नाही नाही, तुम्ही म्हणता ते चुकीचं आहे. जे आले आहेत आणि त्यांना तिकीट मिळावं या उद्देशाने असं नाहीये. त्यांना तिकीट मिळालं हे शाश्वती नाही आणि कोणाला शाश्वती दिलेली नाहीये पक्षाने. हा, तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षात यायचं आहे, तुम्ही या, पण तुम्हाला प्रोटोकॉल प्रमाणेच जावं लागेल. तुम्ही म्हटले आम्ही बहुजन प्रमाणे वागते तर असं नाही. भारतीय जनता पार्टी हा एक शिस्तप्रिय पक्ष आहे.
तिकडे शिस्त पाळली जाते. प्रत्येक प्रत्येक मंडळामध्ये मंडळाचे अध्यक्ष, त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष, त्याच्यावरती महाराष्ट्र प्रदेश, मग प्रदेशावरनं देश, बरोबर, अशी सगळी ती एक लिंक आहे आणि त्या लिंक नेटवर्क प्रमाणे सगळ्यांना वागावं लागते.
अच्छा, तुम्हालाच प्रश्न विचारतो, स्नेहा ताई आमच्या चॅनलवरती या सगळ्या गोष्टींचे उत्तर कधी देणार?
देतील ना.
नक्की देतील?
हो, नक्की. मी तुम्हाला नाही नाही, मी तुम्हाला ते शाश्वती देतो.
पण तिथे गेल्याच्या नंतर चित्र वेगळं असतं.
स्नेहाताई, आता बघा कोटेकर साहेब, तुम्हाला स्नेहाताईबद्दल काय म्हणजे कसा काय ते अनुभव आला मला माहित नाही, पण ऐका ना, सांगतो तुम्हाला.
नाही, मी अनुभवलाय. मी अनुभवलाय.
तुम्ही अनुभवलं असेल, पण मी सांगतो.
मी अनुभवलाय. एका वेळेला तर त्यांनी माझा हातच पकडून मला गप्प बसवलं होतं तुमच्याच कार्यक्रमामध्ये.
नाही नाही नाही, ऐका ऐका ना.
एका वेळेला तेव्हा 29 गावचा त्यांना प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की तुम्ही माझी बातमी चुकीची लावली. कुठेतरी त्यांना गैरसमज आहे हो, आम्हाला थोडी गैरसमज आहे.
नाही, पण तुम्हाला म्हणतो मी, स्नेहाताईबद्दल तुमच्या मनात काही गैरसमज असेल तर मी म्हणतो की मी त्याला जवळून पाहिलेलं आहे. ऐका ना, मी त्याला जवळून पाहिलेलं आहे की स्नेहाताई आहेत ना, खरोखर संघर्ष कन्या आहेत, त्या ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती आहेत.
अहो, त्या संघर्ष कन्या असल्या तरी एक दीपक कोटेकर एक फाटलेला पत्रकार, जोळी फाटलेली, जो देगा उसका भी भला, जो ना देगा उसका भी भला. आम्हाला त्या सगळ्या गोष्टींची सवय आहे. कित्येक वेळेला तर माझं सतीश ठाकूरांशी भांडण झालेलं आहे, Hitendra Thakur, पण मी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हितेंद्र ठाकूरांना मानतो. जेव्हा जेव्हा त्यांच्या जवळ गेलो तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या स्टाईलमध्ये दिलं. पण त्यांनी असं कधी जे बाकीचे इतर लोक करतात ते कधी आमच्याबरोबर केलं नाही. आणि अपेक्षा करतो की तुमच्या आमदारांनी पण आमच्यावर असं वागू नये.
हे बघा, आता Hitendra Thakur त्यांच्या पद्धतीने कुठे उत्तर देतात तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि प्रत्येकाचे एक वैयक्तिक विचार असतात, म्हणजे कुठे उत्तर द्यायची कुठे नाही उत्तर द्यायची, त्याला एक म्हणतात ना की एक वैचारिक पातळी असते. आणि महत्वाची गोष्ट अशी की देणार ताई सगळ्या प्रश्नाची उत्तर देणार. आता कुठे 7-8 महिन्यात तरी त्यांनी केवढा कामाचा झंझावात सुरू केलेला आहे. आणि थोडं थांबा, वर्षभर होऊन द्या, तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर ताई देणार, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.
धन्यवाद. 29 गावच्या मुद्द्यांवरती आमदार स्नेहाताई पंडित दुबे यांचं नेमकं काय मत आहे या सगळ्या गोष्टींवरती स्नेहाताई बोलल्या पाहिजेत. स्नेहाताईंचं मत याच्यावरती सर्वात महत्वाचं असेल, कारण ते आताच्या आमदार आहेत आणि त्यांच्याच वडिलांनी 29 गावांचा मुद्दा उचलला होता. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.